नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तुळजापूर तालुक्यातील arali bu इथं या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काय राजकारणावर बोलू या विषयावर आपण आज युवक तालुका अध्यक्ष मकरंद बामणकर यांच्याकडं यांच्या विषय यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची काय स्थिती होती आणि काय अनुभव आला आपल्याला प्रचाराचा.
या ठिकाणी धाराशिव लोकसभेसाठी ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली व ओमराजेंना ओमराजे निंबाळकरांना उमेदवारी मिळाली, त्यावेळेस महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं होतं आणि त्यात तुळजापूर विधानसभेत काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीच्या घटक पक्षापेक्षा एक दोन पावलं पुढे चालून लोक लोकसभेला ओमदादांना त्रेपन्न हजाराची लीड देऊन मताधिक्य त्यांना दिलेलं आहे.
सर
तरी काँग महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं होतं लोकसभेला, त्याच्यामुळं लोकसभेला तीन लाख तीस हजाराने ओमदादा निवडून आले.
आणि पुढं वातावरण कसं बदलत गेलं?
परत काय ब वातावरण बदलत गेलेलं नाही, तसंच कंटिन्यू वातावरण लोक विधानसभेपर्यंतही चांगलं होतं. विधानसभेच्या टायमाला पक्षातील इतर मान्यवरांनी बी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागितलं. तिकीट मागितल्यानंतर त्याच्यात पक्ष हा कुठल्या एका व्यक्तीचा नाही, पक्ष पक्षानं निर्णय दिला, उमेदवार डिक्लेअर केलं. धीरज धीरज पाटलांना आपल्या धाराशिव जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष यांना तुळजापूर विधानसभेसाठी तिकीट देऊन काँग्रेस पक्षानं पुढे बुवा आपला हा उमेदवार म्हणून घोषित केलं.
जिल्हाध्यक्ष
मग आम्ही त्याच पद्धतीनं लोकसभेसारखं विधानसभेलाही त्याच जोमानं कार्य केलं. पण काय काँग्रेसचेच काय थोडे मंडळी त्यांच्या विरोधात अंतर्गत हे कलहामुळं त्यांनी विरोधात काम केलं आणि लो आम्हाला अपेक्षा अशी होती की बुवा काँग्रेस पक्षाचाच उमेदवार ह्या ठिकाणी निवडून येईल शेवटच्या क्षणापर्यंत, निकालापर्यंत. पण काय अंतर्गत गटबाजी झाले, त्या गटबाजीचा फटका धीरज भैयांना बसला असं मला वाटतंय. आणि थोडं ते ई व्ही एमचा बी थोडा विषय आहे.
आहे, तो तर राज्य पातळीवर सध्या सुरू आहे यू एमच्या संदर्भात.
हो, मग मला पहिलं ई व्ही एमचा विषय असं वाटत नव्हता, पण ते मी मतमोजणीला असल्यामुळं मला तिथं जाणवलंय काय काय बूथवर, त्याच्यामुळं ई व्ही एमचा फटका आणि अंतर्गत गटबाजीचा फटक्यामुळं तुळजापूर विधानसभेची जागा काँग्रेस पक्षाला घालवावी लागली आहे. काँग्रेस पक्षानं ह्या तालुक्यासाठी बरेच विकास कामं केलेले आहेत. बोलायचं झालं तर आपले तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना, कुलस्वामिनी सुतगिरणी, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तालुक्यात जे तलाव झालेले आहेत ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच झालेले आहेत. इथं कोणीही काय दुसऱ्या पक्षाचं काय विकासाचं मला तर काय धोरण दिसतच नाही.
हम्म. बरोबर. श
जे काय काम झालेले आहेत आतापर्यंतचे ते काँग्रेस पक्षाच्या नेत्यामुळे आणि काँग्रेस पक्षामुळेच झालेले आहे.
आता काय पुढची काय तुमची म- आता जो मोठा प पराभव आपल्याला सहन करावा लागलेला आहे आणि धीरज पाटलाला नाही नाही म्हणून तरी चौऱ्याण्णव हजार मतं मिळालेली आहेत, तर ही अं, कुठं कमी पडलो असं आपल्याला वाटतं मतं वाढवण्यामध्ये?
मला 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 या ठिकाणी असं बोलावं वाटतंय की बाबा मतदान काँग्रेस पक्षाचं कमी झालेलं नाही.
हम्म, हम्म.
मतदान दोन हजार एकोणीसला शहात्तर हजार मतदान पडले होते काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला.
उमेदवार.
ह्यावेळेस चौऱ्याण्णव हजार आठशे एकाहत्तर मतदान पडले.
हम्म.
काँग्रेस पक्षाला मतदान कमी झालेलं नाही, पण जे काँग्रेस पक्षाचं जे काय मतदान होतं गटबाजीमुळे जे काय दुसरीकडे गेलं,
नाही, अजून त्याच्यामध्ये फॅक्टर असा आहे की वंचित आघाडी असेल किंवा प्रहार असेल किंवा समाजवादी असेल, या लोकांनी मतदानच घेतलं नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
वंचित वंच वंचित फॅक्टर चाललेला नाही, समाजवादीचा फॅक्टर चाललेला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हां, इथं चाललाय फक्त काँग्रेस पक्ष चाललाय आणि काय अंतर्गत आपल्या पक्षाच्या
हम्म. महाविकास नाही, महाविकास आघाडीमध्ये जी काही शरदचंद्र पवार पार्टी असेल किंवा उद्धव ठाकरे पार्टी असेल, ह्यांची काय मदत झाली काय
हा ना त्यांची झालीच ना. महाविकास आघाडीमुळेच आपण इथवर गेलेलो आहे. महाविकास आघाडीचं काय हे नाही, फक्त काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत गटाबाजीचा फटका धीरज भैयांना बसलेला आहे.
या पुढच्या आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्याला त्याला काय स्थिती असेल काँग्रेसची?
काँग्रेस पक्षच इथं एक नंबरला राहणार आहे.
हम्म, हम्म.
हां, ते आता सगळं कसं निवडून आल्यामुळे त्यांना वाटत असेल त्यांच्या डोक्यात हवा आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस काँग्रेस पक्षच एक नंबरला या तालुक्यात तर राहणार, तर जिल्ह्यात सुद्धा राहणार आहे.
हम्म, हम्म. आणि
महावि आणि त्यातून महाविकास आघाडी
विधानसभेच्या प्रचारामध्ये तुम्ही जसं काँग्रेसचा प्रचार केलाय किंवा महाविकास आघाडीचा प्रचार केलाय, तसं विरोधकांचा महायुतीचा किंवा भाजपचा पण प्रचार तुम्ही बघितलाय, तुम्हाला कसा वाटला तो एक?
बघितलं. काँग्रेस पक्षांना प्रचाराचं, काँग्रेस पक्षाचं मूळ प्रचाराचं धोरणच हे होतं की बुवा विकास आम्ही केलेला आहे आणि आतून इथून पुढे बी करणार आहे, पण विरोधकांनी आमाप पैशाचा वापर केलेला आहे,
हम्म. हम्म, हम्म.
आमाप पैशाचा वापर केलेला आहे. त्या पैशाच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे.
पुढं मग जिल्हा परिषद पंचायत समिती पण असंच होऊ शकतं ना?
जे लोकसभाचं निवडणूक वेगळी असते, विधानसभेची वेगळी असते, स्थानिक स्वराज्य संस्थेची वेगळी असते.
हम्म.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्याला तेवढाच घटक असतं, गण गट, त्यात थोडेच गावात जे उमेदवार बरोबर ते हँडल करते.
हम्म.
काँग्रेस पक्षात विधानसभेला तेवढा गोंधळ झाल्यामुळं काय मतदारांना संभ्रम मतदान जे होत मतदार होतं काँग्रेस पक्षाचं, त्यांच्या लक्षात न आल्यामुळं हे ह्या घटना घडलेल्या विधानसभेला.
हम्म.
पण मला वाटत नाही काँग्रेस पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता आणि महाविकास आघाडीचा निष्ठावंत कार्यकर्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला अनेक जोमानं काम करेल, मला असं वैयक्तिक मला तर खात्री आहे.
होय. या लोकसभा, विधानसभा आणि आता पुढचं जे आव्हान आहे या जे निवडणुकीचं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं, त्याच्यासाठी काय आपली आता तुमचाच मतदारसंघ घेतला तर काय उमेदवार वगैरे नक्की झालेत का पंचायत समितीला कोण आहे, जिल्हा परिषदला किंवा कामाला लागले कुणी असं काय?
नाही नाही अजून सध्या उमेदवारी काय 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 तसं नाही.
नाही.
त्या त्यावेळेसच उमेदवार डिक्लेअर होतील आणि त्याच वेळेस महाविकास आघाडीचा जो को गटाचा गणाचा उमेदवार जो कोणी असेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहे.